पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गृहोपयोगी व गृह सजावटीच्या वस्तूंचे भव्य विक्री आणि प्रदर्शनाचे उद्घाटन अर्पित सावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आदेशपाल सिंग छाबडा यांची उपस्थिती होती. तसेच संयोजिका मीनलताई मोहाडीकर, अँकर भावना कुडे यांचीही उपस्थिती होती.
सर, आप भी आप काकू तुम्ही
काकू आहे, काकू आहे.
हा, रेडी.
या सगळी जण.
नाही नाही, my pleasure.
एक छोटीशी राऊंड एक बाय द्या औरंगाबाद.
चल, बाईट घेऊ त्याची.
मैंने मैंने लिया था
हे ऍक्च्युली आहे का चहा रेडी?
नाही आहे.
हा, ते दुपारनंतर चहा रेडी असतो.
हो हो
वाघ बकरी मध्ये हुशार आहे बघा.
जास्त हुशार आहे.
This is marketing, this is marketing.
हो,
सगळ्यांना द्या.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, मी घेतो.
नाही नाही, थोडासा घे, थोडासा घे.
तिकडे. नाही नाही नाही
नहीं, उनको उनको मेरे जैसा थोडा दे बस.
घ्या ना, घ्या घ्या.
मी अजून एक
नाही, तो आणि मी थोडा थोडा.
हा, थोडं थोडं.
आम्हाला टेस्ट मेरे जैसा उनको देना.
काकू, तुम्ही घ्या ना.
नहीं, ये देना. उनको देती हो आप फटाफट.
थर्टी इयर्स आपण संभाजीनगरमध्ये आहे.
आपलं फेस्टिवल शॉपीचं प्रदर्शन सेंट फ्रान्सिस हायस्कूलला लागलेलं आहे आणि तिथे बेसिकली आपण जे दिवाळीमध्ये खरेदी करायला येता तेच प्रदर्शन नाही म्हणणार, कारण मकर संक्रांती पूर्व आहे, पण तसंच प्रदर्शन आम्ही केलेलं आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या प्रेमामुळेच बत्तीस वर्ष सातत्याने आम्ही इथे येतोय आणि तुमच्या प्रेमामुळे, सहकार्यामुळे सातत्याने आम्ही संभाजीनगरला येतोय. सेंट फ्रान्सिस हायस्कूलला बारा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत विविध प्रकारचे स्टॉल्स एकाच छताखाली तुम्हाला बघायला मिळतील. Direct manufacturer to consumers meet आहे, त्यामुळे तुम्हाला स्वस्त दरातही मिळतील. आणि मकर संक्रांतीला जे तुम्हाला वाण द्यायचं आहे बायकांना, त्या वाणासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. इथे तुम्हाला दाखवते, आमच्याच उद्योगिनी आहेत ज्यांनी छोटे छोटे प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत आणि ते पण प्रॉडक्ट्स तुम्हाला बघता येतील की जे छोटेसं तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे आणि ते वाण म्हणून चालेल. आता हे बघा, हे हँडमेड आहे आणि हे बघा हळदी कुंकवाचं एक छोटंसं आहे. असं वेगळं म्हणजे क्रिएटिव्हिटी बघा, हळदी कुंकू आणि हलवा तिन्ही एकत्र आहे, असं कधीच तुम्हाला दिसणार नाही. ही रांगोळी बघा, म्हणजे ज्याला जे पाहिजे ते तुम्ही इथे एकाच छताखाली घेऊ शकता. आणि तिळगुळाचे लाडू सुद्धा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत. कारण आमच्या उद्योगिनी, आमच्या मॅडम इथे आहेतच, दाशरथी मॅडम, त्याच सगळं या उद्योगिनींचं आमचं दुकानसुद्धा इथे आहे, त्या बोलतीलच दुकानाबद्दल, त्या तिथे तुम्हाला मिळेलच दुकानात. पण त्याच्यापूर्वी दुकानातल्या सगळ्या उद्योगिनींनी इथे प्रॉडक्ट्स लावलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की या. बारा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत festival shoppe Saint Francis high school Sambhajinagar.
या या श- फेस्टिवलमध्ये म- किती शॉप आलेले आहे सध्या?
इथे जवळजवळ दीडशे शॉप्स आहेत, जवळजवळ छोटे मोठे सगळे धरून.
हं, हं,
आणि त्याच्यानंतर तुम्ही दमता थकता म्हणून तुमचं जेवणाची पण व्यवस्था आहे. जेवणाची म्हणजे विविध प्रकारचे food is available here.
हं.
So तुम्ही दमल्यानंतर घरी जाऊन जेवण करण्याची गरज नाही, इथेच जेवण करूनच घरी जा.
या.
मॅडम, कुठून कुठून आले लोक सगळे स्टॉल?
सगळ्या भारतातून आहेत, सगळ्या भारतातून आहेत, गुजरातहून आहेत, नंतर राजस्थानहून आहेत, काश्मीरहून आहेत आणि स्वतःची स्पेशालिटी घेऊन आहेत.
हं. अ, या. चालेल, धन्यवाद मॅडम.
ठीक आहे.
धन्यवाद.
आज तुमच्या हस्ते फेस्टिवलचं उद्घाटन झालं, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे त्यांना जायला.
हो, मी पहिले तर सगळ्या संभाजीनगर शहरवासियांना आव्हान करेल की तुम्ही येऊन हा फेस्टिवल शॉपी अटेंड करा. इकडे वेगळ्या वेगळ्या स्टेट्स, वेगळ्या वेगळ्या सिटीजमधून प्रोडक्ट्स आलेले आहेत. आम्ही मैसूरचे काही प्रोडक्ट्स बघितले, जयपूरचे प्रोडक्ट्स बघितले, काश्मीरचे प्रोडक्ट्स बघितले. असा एक्झिबिशन संभाजीनगरमध्ये आला आहे, असे प्रोडक्ट्स आज आपल्याकडे आलेले आहेत. तर आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळते संभाजीनगरची बाईंग पॉवर किंवा स्ट्रेंथ दाखवायला. तर सगळ्यात पहिलं तर मी सगळ्यांना हे उल्लेख करेन की आपण घराच्या बाहेर येऊन हे एक्झिबिशन अटेंड करा. सेकंड, मी मिनल मॉडिकर मॅडमला खूप खूप अभिनंदन देईल की ती थर्टी टू इयर्सपासून हे एक्झिबिशन इकडे हेल्ड होल्ड करते आहे आणि अ, आज तिचा विश्वास आहे संभाजीनगर शहरवासियाकडून आणि कंपनीजमधून जे इकडे एक्झिबिट करतात.
हं. या निम
महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की there is no ticket. Ticket नहीं है, आपके जेब से एक पैसा भी जाने वाला नहीं, आप जरूर आ जाओ.
हं. सर, या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
आज जर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेट्सचे, वेगळ्या वेगळ्या सिटीजचे स्पेशालिटी अनुभव करायचे असतील, जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल की बाहेर स्टेट्समध्ये काय फेमस आहे, ते आज तुमच्या सिटीमध्ये आलेलं आहे. तुम्ही ह्या एक्झिबिशनला येऊन इकडे एक्सपिरियन्स करा, इकडे ह्या फेस्टिवल शॉपिंग एक्सपिरियन्समध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा आणि आज असा एक्झिबिशन येतो आहे हे आपण ऑपॉर्च्युनिटी सेलिब्रेट केली पाहिजे. तर सगळ्यांनी इकडे येऊन ह्या एक्झिबिशनमध्ये पार्ट.
चालेल, धन्यवाद.
तीस वर्षापासून मिनलताई मोहाडीकरांनी या ठिकाणी जे आपलं प्रदर्शनी भरवली जाते, हे दिवाळीच्या सुमारास भरणारी ही प्रदर्शनी, पण बत्तीस वर्षापासून सतत सातत्याने आणि अत्यंत परिश्रमाने ही प्रदर्शनी भरी भरवली जाते आणि तितक्याच सातत्याने ती सक्सेस केली जाते.
Just done.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला आज सांगावीशी वाटते आणि ही मिनलताईंचे वैशिष्ट्य आणि सगळ्यांना एकत्र घेऊन हे पुढे नेणे. आता खास करून एक वेगळा विषय मी बोलीन की उद्योगिनी ज्या आहेत, इथल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या उद्योगिनी ज्या आहेत, ज्यांना कुठंही प्लॅटफॉर्म मिळत नाही, सहजासहजी त्यांना कुठल्याही दुकानांमध्ये त्यांचे प्रॉडक्ट ठेवले जात नाहीत, कारण सुरुवात असते ही. पण यांना पाठिंबा देणे, यांच्याकडून हे प्रॉडक्ट घेऊन प्रदर्शनात तर ठेवणे, पण त्याचबरोबर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे ऑर्गेनिक अम्ब्रेला अँड न्यूट्रीफूड नावाचं एक शॉप काढलेलं आहे. या शॉपमध्ये या सगळ्या उद्योगिनींचे प्रॉडक्ट ठेवणे आणि त्यांना आज मार्केट मिळवून देणे याच्यामध्ये यांचा खास वाटा आहे. म्हणजे या सगळ्या प्रदर्शनांमध्ये जो काय सेल होतो आहे तो ते सेलचा अनुभव त्यांनाही घेता येतो, कशा पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करायचं आहे याचाही त्यांना अनुभव येतो आणि ही चांगली सुसंधी संधी जी आहे ती मिनलताई आपल्याला देत आहेत, हे मला आज एक वैशिष्ट्यपूर्ण वाटतं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी इथं येऊन दरवर्षी ज्याप्रमाणे या प्रदर्शनाची वाट पाहतात आणि यावेळेला दिवाळीच्या ऐवजी आपल्याला हे संक्रांतीला मिळतंय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण हे महिलांना एक खरेदीची पर्वणी असते आणि खरेदी करण्यात महिला सगळ्यात अग्रसर असतात. त्यामुळं हा एक वेगळी पर्वणी आज संक्रांतीच्या काळामध्ये महिला घेत आहेत आणि ही प्रदर्शनी खूप उत्कृष्ट आहे. खूप चांगले चांगले प्रत्येक प्रदेशातले स्टॉल आलेले आहेत. दरवर्षी आवर्जून सातत्याने हे स्टॉलधारक फोन करून विचारतात की मॅडम कधी आहे प्रदर्शन, आणि ते स्वतः स्टॉल येऊन लावतात. हे यांचं वेगळं यशाचं गमक आहे. धन्यवाद मिनलताई.
Thank you.
मुंबईचे मोहाडीकर यांचा आनंद ट्रेड डेव्हलपमेंट सर्व्हिसेसचे फेस्टिवल शॉपिंग म्हणून आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये गत बत्तीस वर्षापासून हा फेस्टिवल शॉपिंग लावण्यात येत आहे. हा फेस्टिवल शॉपिंगमध्ये जर आपण आला तर आपल्याला बघायला मिळेल की सर्व ठिकाणचे स्पेशालिटी आयटम, मग ते एफ एम सी जी हो, घराची वस्तू असेल, फर्निचर असेल, हेल्थ प्रोडक्ट्स असेल, हे सगळं आपल्याला एकाच छताखाली आपल्याला बघायला मिळतं. आणि याच्यात आपले औरंगाबादचेही ज्यांनी आपला नाव लौकिक केलेला आहे असं फूड राईटवाले, त्यांचाही स्टॉल इथे आहे. आणि सगळे स्टॉल्स, सगळे प्रोडक्ट्स वेगवेगळ्या ठिकाणातून इकडे येतात आणि आपले छत्रपती संभाजीनगर शहरावर एक मॅडम आणि त्यांचे परिवाराचा एक गड विश्वास आहे की इथे जेव्हा जेव्हा एक्झिबिशन लावलेलं आहे आणि तसंच प्रतिसाद आपले छत्रपती संभाजीनगर वासियांनी त्यांना दिलेला आहे. हा फेस्टिवल शॉपिंग नेहमी सक्सेसफुल झालेला आहे. आपण यावं, आता या सणाला चांगला साजरा जर करायचा असेल तर एक भेट अवश्य आपण द्यावी, हे सगळे जनताला आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
एक मिनिट.
माझं नाव देविका, मी पुण्यातून आलेले आहे. आमचं ब्रँडचं नाव आहे माणिक फूड्स. आमचे टोटल सेवन्टी फाय प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये मसाले तीस प्रकारचे, खालती जी ठेवली आहेत ती सगळी पौष्टिक पिठं इडली डोश्याची. त्यानंतर मग पारंपरिक पिठं आपल्याकडे आहेत, भाजणी, थालीपीठ भाजणी, उपास भाजणी, चकलीची भाजणी, कोकणी वडा, आंबोळी पीठ, ते सगळं इन्स्टंट पिठं आहेत. इडली, डोसा, ढोकळा, मेदूवडा ते. आणि भाकरी भाकरीची वगैरे पण पिठं आपण बनवतो. त्याच्यामध्ये धिरड्याचं पण दोन पीठं आहेत, घावन आहे, थालीपीठ आहे आणि दहा प्रकारच्या आपल्या चटण्या आहेत. तर कृपया आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या. Thank you.